नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहेत सगळे? आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? चला तर पटकन कमेंटमध्ये सांगा. आणि आज आम्ही बनवलेला आहे पाणीपुरी पार्टी. चला तर बघा किती फास्ट खातायत ना. तर कॉम्पिटिशन ठेवलेली आहे आम्ही पाणीपुरीची. ॲक्च्युली पुरी बाहेरून आणली, रन टाईम प्लॅन झाला हा पाणीपुरीचा. सो फक्त तिखट पाणी, गोड पाणी वगैरे मी किंवा आलूची भाजी वगैरे मी घरीच बनवली आणि पुरी फक्त विकत आणली, पण मस्त फर्स्ट क्लास झालेला होता. कॉम्पिटिशन ठेवायचं होतं. डिटेल रेसिपी ना की नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूच. आणि बारा जुलैला आपली पाणीपुरी डे आहे, सो त्यावेळेला तर नक्कीच आपल्याला बघायचंच आहे. सो चला let's go, बघू कोण कोण जिंकतंय. लास्टला तरी खरंच खूप मजा आली. सो शेवटपर्यंत नक्की बघा.
इकडे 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 पिल्लू.
खा लवकर. हम्म.
हा?
हम्म. हम्म.
थांब, ते वरनं खातात, त्याला पाणी
ए बटाटे खाल की पहिला. अगं पहिला बटाटे खाल.
We competition competition.
बरं ठीक आहे. हां वन.
स्टार्ट. एक नंबर
हळू खायचं, हळू खावा, हळू खावा, हळू खावा.
पाहिजे तसं खावा, खरं कुणाचं नंबर नाही येणार. बाबा नानाच नाही. कोण जिंकला? तुला देऊ कुठे? थांब, तुला आता दोन देतो.
पूर्ण तोंडातलं संपायला पाहिजे, पूर्ण तोंडातलं संपायला पाहिजे.
तोंडात आला पाहिजे.
हे तुझ्या इकडे दे.
हा
तिला घे.
हा संपलं तोंडातलं, आ करायचं. आ कर.
सुधीर आणि सोनाली आंटींचं कॉम्पिटिशन.
हा चालेल. पिलू माझं आणि बाबांचं.
बाबा तुझं पण बाबा
हम्म तू काय बोलायला तुला तर कळतंय काय? हा म्हणून खाणार नाही तू बाबा. हो का? मग मी खाईन ना, मी जिंकेन. हम्म. एक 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 कर रे, एक एक कर. अरे हे बघ निघा लागले ते, दीदीकडे दे. One two three start.
Pallavi दीदी, पल्लवी दीदी, पल्लवी दीदी, पत्तू दीदी, पत्तू दीदी, पत्तू दीदी.
मला तिथे आवाज
वन टू थ्री लवकर. अगं यांचं काय संपेनच की. ए बस बस, त्याचा आणि त्याचा लवे की सॉस.
यावर लवकर. कोण जिंकल त्याने का नीट नाही ती.
आपलं काढून वेगळं होणार.
अगं यांचं संपेना की, ते पोरं लहान असून संपवली. आ करून दाखवायचं.
पट्टू दीदीचा आणि त्या दीदीचं कॉम्पिटिशन. आवरा लवकर.
आ पल्लू दीदी <laughs> जरा एक सेकंदात पल्लू दीदी. तर की नाही मी अजून भरपूर केलं असतं. One two three start.
हे घे
आ करून दाखवायचं दोन. आणखी
प्लेट दे तुला.
आई
पशु दादा आणि कोण नैतिक आणि ही पल्लू दीदी
काय झालं?
पंजू दादा, पंजू दादा,
जिंकणारे मेंबर. काय घडलं?
पंजूदा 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 पंजू दादा, पंजू दादा,
दादा असं दादा.
आता दादा
म्हणजे हे दोघे जिंकले का?
नाही, शेवट कोणाचं संपल ते विजय.
पंजूदा पंजूदा पंजूदा.
आता मेन बाबा. हम्म आ करून दाखवायचं, आ करून दाखवायचं, आ करून दाखवायचं. दोघे एकदम करून दाखवायला लागला. हा हा हा.
One two three.
Three start.
काय तुला असं?
सुंदर नाना सोनाली आंटी, सुंदर नाना सोनाली आंटी.
कोण जिंकणार? सोनाली आंटी, सोनाली आंटी. आवरा आवरा, फास्ट फास्ट
नाना ई.
फास्ट. I नाना म्हणतात ना बाबा. आय.
हा. संपलं. नाना जिंकले. ई.
तुझं नाना विना.